मोदीच्या सरकारने दोन कोटी नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलं होतं, जे खोटं होतं. या देशातल्या तरुणांना भ्रमित केलं, या राज्यातल्या तरुणांना भ्रमित केलं. आजही या राज्यामध्ये वीस लाख नोकऱ्या ज्या आहे त्या त- म्हणजे रिक्त आहेत ते पदं, पण हे भरणार नाही. यांनी त्याच्यातून एक नवीन मार्ग काढला कॉन्ट्रॅक्ट बेसिसच्या अपॉइंटमेंट करण्याचा, ज्याचा सारा ठेका या भाजपचे जे आमदार आहेत त्यांच्या संस्थेकडे आहे. आणि त्याच्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांना हे सरकार काही देऊ शकत नाही, खोटे आश्वासनाच्या पलीकडे काही हे देत नाही. आणि म्हणूनच इंडियाचा महागठबंधनचा जो मॅनिफेस्टो काँग्रेसने काढला आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमचं सरकार आलं तर सगळ्यात पहिले अग्निवीर ही जी आहे ते बंद केल्या जाईल आणि कायमस्वरूपी नोकऱ्या देण्याचं आमचं धोरण राहील. आता मला फक्त या निमित्ताने एकच गोष्ट अमरावतीकर जनतेला सांगायची आहे की आता आमच्या ज्या विद्यमान खासदार आहे त्या भाषणांमधून सांगतात की मैं बेरोज मैं रोजगार लावूंगी, मैं ये लावूंगी. असं आहे की जे लोक पाच वर्ष सत्तेमध्ये असतात किंवा लोकप्रतिनिधी असतात त्यांना मैं क्या लावूंगी हे सांगण्याचा अधिकार नसतो. मैंने क्या लाया हे सांगायची गोष्ट असते. जो नव्याने लढत असतो तो सांगू शकतो की मी मला जर तुम्ही निवडून दिलं तर मी पाच वर्षात हे काम करणार. अरे पाच वर्ष लोकसभेच्या सभागृहामध्ये बसले, प्रतिनिधी होते आणि आता तुम्ही म्हणतात मैं लावूंगी, म्हणजे मग पाच वर्ष काय करत होते? आणि म्हणून नुसती फसवणूक करायची, धार्मिक आणि इतर भावनेच्या आधारावरती लोकांचे मतं घ्यायचे, हा जो त्यांचा खेळ आहे हा खेळ महाराष्ट्राच्या तरुणांच्या लक्षात आलेला आहे, लोकांच्या लक्षात आलेला आहे. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की महाविकास आघाडीचे जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहे जयंत आमचे बळवंतराव वानखडे, त्यांना प्रचंड प्रतिसाद सर्व स्तरातून, तरुण असतील, युवक असतील, ज्येष्ठ लोक असतील, प्रौढ लोक असतील, सर्व स्तरावरून मोठा प्रतिसाद मिळतो आहे आणि ते या निवडणुकीमध्ये नक्की निवडून येतील. तरुणांच्या सोबत झालेली जी फसगत आहे तिचा तिचा जबाब या निवडणुकीच्या रूपाने या राज्यातले तरुण देतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद.